भारत आता केवळ तंत्रज्ञानाचा ग्राहक नाही, तर तंत्रज्ञानाच्या माध्यमातून परिवर्तन घडवणारा शिल्पकार म्हणून उदयाला आलाय, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. नवी दिल्लीत भारत मंडपम इथे आयोजित उदयोन्मुख विज्ञान आणि तंत्रज्ञान नवोन्मेष परिषद 2025चं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. जेव्हा विज्ञानाचा प्रसार जनसामान्यांपर्यंत होतो, जेव्हा नवोन्मेष सर्वसमावेशक होतो, जेव्हा तंत्रज्ञान परिवर्तनाला चालना देतं, तेव्हा मोठ्या कामगिरीचा पाया रचला जातो, असं ते म्हणाले. सध्याचं युग हे परिवर्तनाचं युग असून संशोधन आणि विकास हा त्याचा मजबूत पाया आहे. भारतात नवोन्मेषाची आधुनिक परिसंस्था भरभराटीला यावी म्हणून केंद्र सरकार संशोधन सुलभतेवर लक्ष केंद्रित करत आहे, असं सांगून या दिशेनं केंद्र सरकारनं आखलेल्या योजना आणि धोरणांची त्यांनी यावेळी माहिती दिली. जय जवान जय किसान या घोषणेला जय विज्ञान जय अनुसंधान अशी जोड दिली आहे. संशोधन, विकास आणि नवोन्मेष योजनेसाठी 1 लाख कोटी रुपयांचा निधी दिलाय, असं पंतप्रधान म्हणाले. खाजगी क्षेत्रातही संशोधन आणि विकासाला चालना मिळावी या उद्देशानं सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. उच्च जोखमीच्या प्रकल्पांमध्ये भांडवलाची पूर्तता करण्यासाठी सरकार मागे पुढे पाहत नाही, असं त्यांनी सांगितलं.
जय जवान जय किसान के विजन से लंबे अरसे से परिचित रहे हैं. रिसर्च और फोकस करते हुए हमने उसमें जय विज्ञान और जय अनुसंधान भी जोड़ा है. हमने अनुसंधान नेशनल रिसर्च फाउंडेशन बनाया है ताकि हमारी यूनिवर्सिटीज में रिसर्च और इनोवेशन को स्केल अप किया जा सके. इसके साथ साथ हमने रिसर्च डेवलपमेंट इनोवेशन स्कीम भी शुरू की है और इसके लिए 1 लाख करोड़ रुपए की राशि तय की गई है.
संशोधनाला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारनं अनेक वित्तीय नियमांमध्ये सुधारणा केल्यात, अधिग्रहण धोरणांमध्ये बदल केलेत. नियमन तसंच पुरवठा साखळीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून व्यापार सुलभ पोषक वातावरण निर्मिती केली, असं ते म्हणाले. आज भारताकडे जगातल्या सर्व यशस्वी डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा आहेत. देशातल्या 2 लाख ग्रामपंचायती ऑप्टिकल फायबरनं जोडल्या गेल्यात. गेल्या दशकात संशोधन क्षेत्रातली गुंतवणूक दुपटीनं वाढली असून स्टार्टअप्सच्या क्षेत्रात भारत जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे. हरित ऊर्जा, ॲडव्हान्स्ड मटेरियल्स इत्यादी क्षेत्रात भारत गुंतवणूक करतंय. सेमीकंडक्टर क्षेत्रानं उंच भरारी घेतली असून यामध्ये अभूतपूर्व गुंतवणूक केली जाते, असं पंतप्रधान म्हणाले.
कोरोना काळात भारतानं कोरोना प्रतिबंधक स्वदेशी लसी विकसित केल्या आणि त्यांचा लाभ जगभरातल्या राष्ट्रांना करून दिला. विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा उपयोग केवळ आपल्या देशापुरता मर्यादित न ठेवता मानवतेच्या कल्याणासाठी करण्याचा भारताचा अखंड प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. अंतराळ संशोधनातल्या प्रगतीचा लाभ देशातले शेतकरी आणि मच्छीमार बांधवांपर्यंत पोचत आहेत. विज्ञानाच्या या आविष्कारात भारतीय महिलांचं योगदान महत्त्वाचं असून जगभरात अंतराळ क्षेत्रात भारतीय महिला शास्त्रज्ञांचा दबदबा वाढला आहे. दरवर्षी 5,000पेक्षा जास्त महिला शास्त्रज्ञ विविध पेटंट्ससाठी अर्ज दाखल करतात, असं पंतप्रधान म्हणाले.
बहुत ज्यादा होती है. पेटेंट फाइलिंग में भी भारत में महिलाओं द्वारा सालाना फील्ड पेटेंट्स की संख्या एक दशक पहले 100 से भी कम थी, अब ये सालाना 5000 से भी ज्यादा तक पहुंच गई है. स्टेम एजुकेशन में भी महिलाओं का शेयर करीब 43% है, जो कि ग्लोबल एवरेज से भी ज्यादा है.
भारतात नवोन्मेषाला चालना देऊन विद्यार्थ्यांमध्ये संशोधक वृत्ती जोपासण्यासाठी 10,000 अटल टिंकरिंग लॅब स्थापन करण्यात आले असून भविष्यात लवकरच 25,000 लॅब उभारल्या जाणार आहेत. सध्या या प्रयोगशाळांमध्ये 1 कोटी विद्यार्थी निरनिराळे प्रयोग करतायत. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत विज्ञान, तंत्रज्ञान, गणित अशा विषयांचा अभ्यास स्थानिक भाषेत करण्याचीही सोय उपलब्ध करून देण्यात आली, असं ते म्हणाले. सध्याचं युग कृत्रिम बुद्धिमत्तेनं व्यापलं असल्यामुळे नैतिक आणि मानव केंद्रित कृत्रिम बुद्धिमत्तेच्या रूपरेषेला भारत आकार देत असल्याचं, तसंच इंडिया एआय मिशनसाठी 10,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त रुपयांची तरतूद केल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं.